आमच्या माणसांनाही शाकभाजी बरोबर मिळणार नाही. तेव्हा आमच्यापैकी एकाने पुढे जावे व दुसऱ्याने आठ पंधरा दिवसांनी मागाहून जावे हे बरे. तो दुसरा व्यापारी म्हणाला, मित्रा, असे जर आहे तर मीच पुढे जातो, का की माझी सर्व सिद्धता झाली आहे. आता येथे वाट पाहत बसणे मला योग्य वाटत नाही. बोधिसत्वाला ही गोष्ट पसंत पडली. त्या व्यापाऱ्याने पुढे जावे व बोधिसत्वाने पंधरा दिवसांनी त्याच्या मागाहून जावे असा बेत ठरला. तेव्हा तो व्यापारी आपल्या नोकरास म्हणाला, गडे हो, आजच्या आज आम्ही प्रवासाला निघू. पुढे जाण्यामुळे आम्हाला पुष्कळ फायदा होणार आहे. आमच्या बैलांना चारापाणी यथेच्छ मिळेल व आमच्या मालाला दामदुप्पट किंमत येईल. पण बोधिसत्वाच्या अनुयायांना हा बेत आवडला नाही. ते आपल्या मालकाला म्हणाले, तुम्ही हे भलतेच काय केले? आमची सर्व तयारी आगाऊ झाली असता तुम्ही त्या गृहस्थाला पुढे जाण्यास अनुमती दिली हे काय? आम्ही जर त्याला